नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र शुद्ध प्रतिपदेला होते. इंग्रजी कॅलेंडरनुसार रविवार दिनांक 30 मार्चला चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे. याच दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडवा या सणाने होते. गुढीपाडव्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. यालाच ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते. आयुर्वेदिकदृष्ट्या देखील हा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो. वर्षातील साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा हा दिवस. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त कोणता, शास्त्रोक्त पद्धतीने गुढी कशी उभा करावी, गुढी पूजनासाठी कोणत्या साहित्यांची आवश्यकता आहे, त्याचबरोबर गुढी कधी उतरवावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. 2025मध्ये गुढीपाडवा हा सण रविवार दिनांक 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला साजरा केला जातो. असे म्हटले जाते की ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली आणि कालगणनेची सुरुवात देखील याच दिवशी झाली. म्हणून हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तापैकी पहिला शुभ मुहूर्त मानला जातो. चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी ही 29 मार्चला दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी प्रतिपदा तिथी संपेल. उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा सण 30 मार्चला साजरा केला जाईल. शालिवाहन संवत्सरचा हा पहिला दिवस मानला जातो. वेदांग ज्योतिष ग्रंथात सांगितल्याप्रमाणे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे संपूर्ण दिवस हा शुभ दिवस मानला जातो. या शुभ मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करणे, गाडी, जमीन, बंगला, नवीन कार्याची सुरुवात, नवीन व्यवसायाची सुरुवात, नवीन उपकरणे खरेदी आपण या दिवशी करू शकता. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण सर्व शुभ कार्य करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवसभरामध्ये तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता. यासाठी या दिवसभरामध्ये कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही, तर तुम्ही दिवसभर कधीही कोणतेही शुभ कार्य करू शकता. मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक हिंदू घरामध्ये अंगणात गुढी उभा केली जाते आणि तिची पूजा केली जाते. गुढी हे सुख समृद्धीचे प्रतीक आहे. नवीन विचार, नवीन संकल्पना, सद्विचार, सदाचार यांची झेप म्हणजे गुढी. अशा या आनंद आणि सुख समृद्धी देणारा विजयाचा उत्सव म्हणजे गुढीपाडव्याचा हा सण. गुढी या शब्दाचा शब्दशः अर्थ स्वातंत्र्याचा ध्वज आणि पाडवा म्हणजे विजय ध्वज असा होतो. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावे, स्वच्छ स्नान करावे. या दिवशी आपण दिवाळीत करतो त्याप्रमाणे अभ्यंग स्नान करावे, अंगाला उटणे लावून आंघोळ करावी आणि त्यानंतर आपण आपली नित्य देवपूजा करावी. अंगणामध्ये सुंदर रांगोळी काढून गुढी उभा करावी. गुढी पूजनासाठी आपल्याला लागणाऱ्या साहित्यामध्ये आपल्याला गुढीकरता पितळेचे किंवा तांब्याचे भांडे, कडुलिंबाची पाने, साखरेचा गाठीहार किंवा याला साखरेची माळ असेही म्हणतात, जरीचा खण, फुलांची माळ, वेळूची काठी इत्यादी साहित्य आपल्याला गुढी पूजनासाठी लागते. त्याचबरोबर हळद कुंकू, नारळ, आंब्याची पाने हे साहित्य आपल्याला लागणार आहे. या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याचे तोरण जरूर बांधावे. उंच अशी वेळूची काठी घ्यावी, त्याच्या टोकाला लिंबाची पाने, साखरेच्या गाठीचा हार, त्याचबरोबर खण किंवा साडी आपण व्यवस्थित घडी करून त्या वेळूच्या काठीच्या टोकाला बांधायची आहे. त्याचबरोबर फुलांची माळ बांधावी आणि टोकाला आपण तांब्याचा किंवा पितळेचा कलश किंवा तांब्या त्या वेळूच्या काठीवर उलटा घालायचा आहे. त्या तांब्याला आपण हळद कुंकू लावायचे आहे. त्यानंतर ती वेळूची काठी खाली पाट ठेवून त्यावरती उभी करावी आणि आपण दोरीच्या सहाय्याने आपल्या घराला घट्ट बांधावी. त्यानंतर आपण या गुढीचे पूजन करावे, हळद कुंकू लावावे, धूप दीप लावावे. त्यानंतर आपण श्रीफळ वाढवायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा या सणाला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर या दिवशी शेवया भात हाही नैवेद्य गुढीला दाखवला जातो. तर हा नैवेद्यही आवर्जून या दिवशी आपण करायचा आहे. शेवया भाताचा नैवेद्य आपण गुढीला जरूर दाखवावा. गुढीपाडव्या दिवशी कडुलिंबाचा पाला खाल्ला जातो. तर हा पाला खूप कडू असतो, तर त्यासोबत गुळही खाल्ला जातो. हा पाला जरी कडू असला तरी आयुर्वेदाच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने थकवा नाहीसा होतो, मेंदूला तरतरी येते. गुढीपाडव्याचा हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक दिवस मानला जातो. सकाळी 6 ते 9 या वेळेतच आपण गुढी उभा करायची आहे. दिवसभर आपल्या अंगणामध्ये गुढी तशीच ठेवायची आहे. दारी उभारलेली गुढी ही सुखाचे प्रतीक आहे. आंब्याच्या पानांचे तोरण हे सुख समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवसापासून चैत्र नवरात्रास प्रारंभ होतो. तर या दिवशी आपल्याला सायंकाळी गुढी उतरवायची आहे. सायंकाळी 4 ते 6 या वेळेत आपण सन्मानाने गुढी उतरवायची आहे. गुढी उतरवत असताना आपण गुढीला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करावी आणि मगच गुढी उतरवायची आहे. आपल्या जवळ असलेल्या श्रीरामाच्या मंदिरात जाऊन जी साखरेची माळ आहे ती श्रीरामाला अर्पण करावी. अशा पद्धतीने आपण सायंकाळच्या वेळी गुढी उतरवायची आहे. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.